भस्मविलेपित रूप साजिरे आणुनिया चिंतनी.
नक्षत्रात सगळ्यात मोठा कोणता तर चंद्र. ग्रहात सगळ्यात मोठा कोणता तर सूर्य. नद्यांमध्ये सगळ्यात मोठी नदी ही गंगा. अगदी तसंच अनेक व्रतांमध्ये सगळ्यात मोठं व्रत हे हरितालिकेचं.
युगायुगांचा भणंग जोगी तोच आवडे मनी. आज उपास आहे, ज्यातला पहिला आहे साबुदाणा वडा आणि दुसरी रेसिपी आहे ती कच्च्या केळ्याचे काप.
हां, बरं.
मोरी सोत
गायिका, निवेदिका, अभिनेत्री आणि स्वयंपाकातही तरबेज असलेल्या अमृता दीक्षित.
तोरी बासुरिया.
अनवट स्वाद प्रसारण मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण सायंकाळी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.